पालकमंत्री नितेश राणेंचा उबाठा सेनेला कणकवलीत दणका. कट्टर शिवसैनिक रामू विखाळकर, माजी जिल्हा परिषद सदस्या स्वरूपा विखाळे भाजपात. कलमठ ग्रामपंचायत सदस्य प्रियाली आचरेकर, युवा उपतालुका प्रमुख सचिन आचरेकर सह शेकडो कार्यकर्ते भाजपात. पालकमंत्री नितेश राणे कणकवली विधानसभा मतदारसंघात शिवसेना उबाठाला लागोपाठ धक्के देत असून उबाठा सेनेचे माजी खासदार विनायक राऊत, माजी आमदार वैभव नाईक यांचे अत्यंत विश्वासू साथीदार कट्टर शिवसैनिक रामदास उर्फ रामू विखाळे यांची पत्नी माजी जिल्हा परिषद सदस्य स्वरूपा विखाळे यांच्यासह कलमठ ग्रामपंचायत सदस्य प्रियाली आचरेकर, युवा उपतालुका प्रमुख सचिन आचरेकर, बूथ प्रमुख विनय हडकर, शाखा प्रमुख प्रणय आचरेकर यांच्यासह नंदकिशोर कोरगावकर, शंकर आचरेकर, महादेव हडकर, प्रथमेश मटकर, परेश आचरेकर, तुषार आचरेकर, इस्तियाज फकीर, सचिंद्र आचरेकर, जयंत आचरेकर, प्रशांत आचरेकर, गोविनाथ हरमलकर, किसन आचरेकर, प्रणाली आचरेकर, पांडुरंग आचरेकर, अक्षय विखाळे, निनाद विखाळे आदी प्रमुख शिवसैनिकांनी आज भाजपात जाहीर प्रवेश केला. पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत ओम गणेश निवासस्थानी हा पक्षप्रवेश झाला. Number one Nirdhar news, Kankavli.